आपण पाहत आहात Press Media News.
मंत्री गिरीश महाजन यांचे महिला आयएएस अधिकाऱ्यांसोबत संबंध असल्याचा पुरावा ज्येष्ठ पत्रकारांना दिलाय. खडसेंचा मोठा गौप्यस्फोट. ज्येष्ठ पत्रकार अनिल थत्ते यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या रंगल्या रात्री अशा या आशयाची बातमीमध्ये त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले. त्या आयएएस अधिकाऱ्यांचं नाव देखील मला माहीत असल्याचं पत्रकारानं सांगितलंय. मंत्री गिरीश महाजन यांचे एका महिला आयएएस अधिकाऱ्याशी संबंध, पत्रकार अनिल थत्ते यांनी दिले पुरावे. मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळी गिरीश महाजन यांनी तात्काळ अमित शहा यांनी त्यावेळी बोलवून घेत या प्रकरणाबद्दल विचारणा केली. मंत्री गिरीश महाजन यांचे सर्व कॉल रेकॉर्ड हे अमित शहांजवळ असल्याची एकनाथ खडसे यांची माहिती. गिरीश महाजन यांचे दहा वर्षाचे सीडीआर जर तपासले तर सर्व बाहेर येईल, एकनाथ खडसे यांची मागणी. मी केंद्रीय मंत्री अमित शहा यांना भेटल्यानंतर नेमकं या प्रकरणाचं काय झालं याबद्दल नक्की विचारणार आहे.
अनिल थत्ते यांनी गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये गंभीर आरोप केला की रात्री एक वाजेनंतर एका I S अधिकाऱ्यांना त्यांनी शंभर शंभर वेळा फोन केले. आता ही गिरीश महाजनांचे जे I S अधिकाऱ्यांची आणि यांची गोष्ट आहे, हे सर्वश्रुत आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, आजचं नाही आहे. हे कित्येक वर्षापासून ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ते अधिकारी कोण आहे हे सर्वांना श्रुत आहे, मलाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही असं अनिल थत्तेसुद्धा बोललेत. आणि मला वाटतं की असे जे मंत्री आहेत जे I S अधिकाऱ्यांना फोन करतात असं अनिल थत्तेंचा आरोप आहे, त्यात जर तथ्य असेल त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा काय अधिकार आहे? नैतिकता आहे की नाही काहीतरी? बायकांना बोलवायचं, बायकांना फोन करायचं असे जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहे. आणि त्या संदर्भामध्ये सगळ्यांना माहीत आहे, नावं अनेकांचे माहिती आहे. हे I S अधिकाऱ्याचं नाव तर आजचं नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासून जुळलेलं आहे, अशी चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आहे.